हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं म्हणजे बायकांना तर सुट्टी नसतेच. रविवार म्हणजे पूर्ण सुट्टीचा दिवस तर तो नसतोच, पण पूर्ण कामाचा दिवस असतो. सकाळ उठ पासून उठेपर्यंत बा उठेपर्यंत तर रात्रीच्या झोपेपर्यंत बायकांना भरपूर काम असतं, कारण की हा सुट्टीचा दिवस असतो आणि माणसं घरात असले की आपण एक्स्ट्रा कामं हे काढतोच. आज काढलं आहे घर आवरायला, कारण की खूप घाण झालेलं होतं. आज घराच्या खिडक्या, पंखे आणि ह्या ज्या भिंती दिसत आहेत त्या पुसलेल्या आहेत, धुतलेल्या आहेत आणि झटक झटक झालेली आहे. कारण की घर स्वच्छ असेल तर नक्कीच घरात लक्ष्मीसुद्धा तशीच येते. हात वसे तिथे लक्ष्मी दिसे असं म्हणतात. त्याचप्रमाणे आता पूर्ण जे घर आहे ते मी आता स्वच्छ करून घेत आहे. ह्या ज्या भिंती आहे ह्या भिंती खूप जास्त धुळेने माखलेल्या होत्या आणि मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं होतं की मी जुन्या घरात आलेली आहे आणि या जुन्या घरातल्या ज्या भिंतीचा जो कलर आहे तो ऑइल पेंट आहे आणि याला लवकरच आपण कलरिंग करणार आहोत, पण जेव्हा करू तेव्हा करू. पण आता मी सहज निरमा पावडर आणि पाणी घेऊन एकत्र केलेलं आहे आणि आता भिंती छान अशा वायरच्या घासणीने घासून काढत आहे. आणि ह्या ज्या भिंती आहेत त्या खूप स्वच्छ झालेल्या आहे, काही टाकलेलं नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये शॅम्पू किंवा निरमा पावडर टाकू शकता. सहज अलगदरित्या टाईमपास म्हणून हे कामं केलेली होती, पण त्याचा मला फायदा झाला आणि घरही स्वच्छ आणि सुंदर दिसायला लागलं. पण शनिवारपासूनच रविवारी काय काम करायचं याचं नियोजन केलेलं होतं, म्हणून कामं करा कामं खूप फास्ट होत होते आणि एक काम झालं की दुसरं काम करायला काढलेलं होतं. आणि आता हे जे बेसिंगचे जे पाईप असतात ते आता मी घासायला काढलेले आहेत आणि हे साफ करणं खूप इझी असते. आपल्या ब्रशने सहज साबण लावून आपण याला घासू शकतो आणि जो ब्रश आहे ह्या पूर्ण लेअरमध्ये व्यवस्थित जातो आणि व्यवस्थित घासलं जातं आणि स्वच्छ असा हा आपला बेसिंगचा पाईप स्वच्छ होतो. मी ही ट्रिक करून पाहिली, तुम्हीसुद्धा करा, एकदम सोपी ट्रिक आहे. आणि नंतर सगळं झाल्यानंतर मग घेतली मेहंदी भिजवायला. मेहंदीसुद्धा भिजवून झाली, दोन तास मेहंदी भिजवून ठेवली. आणि हे जी मेहंदी आहे मी चहाच्या पावडरमध्ये टाकलेली होती, चहाच्या पाण्यामध्ये, आणि भिजवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कॉफी पावडर ॲड केली जेणेकरून कलर सुंदर येईल. मी नेहमी लोखंडी तव्यावरच मेहंदी भिजवत असते, पण मला यावेळेस थोडासा कलर वेगळा हवा होता, मला वेगळी शायनिंग हवी होती, म्हणून मी स्टीलच्या पातेल्यामध्ये मेहंदी भिजवली आणि याचा जो कलर आहे तो खूप सुंदर आलेला होता, खूप छान आलेला होता. तुम्हीसुद्धा नक्कीच स्टीलच्या पातेल्यामध्ये मेहंदी भिजवून लावा, त्यांना वेगळी शाईन शाईन येईल. आणि नंतर स्वतःच्याच हाताने केसांना मेहंदी लावून घेतली, कारण माझ्याकडे वेळही नव्हता, म्हणून मी छान असे केस विंचरून घेतले आणि हाताने मेहंदी लावून घेतली. मेहंदी लावून झाल्यानंतर तीन तास तर मला रेस्ट करता येत नव्हता, म्हणून इकडे स्वयंपाकाची तयारी केली. वरण भाताचा कुकर लावून दिला आणि त्याच्यावर लावलेलं होतं कैरी, कारण मला करायचं होतं पन्हं, कारण की उन्हाचा हा खूप वाढलेला आहे आणि पन्हं असेल तर नक्कीच क्या बात आहे. मग इकडे सासूबाईसाठी केला मी बीटचा हलवा, कारण त्यांचं हिमोग्लोबिन कमी झालेलं होतं आणि ते मला वाढवायचं आहे, म्हणून मी बीटचे जे बरेचसे पदार्थ करून पाहते. म्हणून इथे मी केलेला आहे बीटचा हलवा आणि तो खूप सुंदर झालेला होता. बीटचा हलवासुद्धा आपला झालेला आहे रेडी. नेक्स्ट स्टेप आहे की मी घरच्या घरी केलेली आहे संत्रा पावडर आणि ती संत्रा पावडर आता मी चेहऱ्याला लावून घेणार आहे. ते कशी लावणार आहे ते तुम्हाला सांगते.
चमचा बेसन.
अर्धा चमचा संत्रा पावडर आणि चिमूटभर हळद आणि दूध टाकून भिजवून पंधरा मिनिटासाठी चेहऱ्याला लावून घेतलं आणि चेहरा धुवून घेतला. चेहऱ्यामध्ये खूप छान असा रिझल्ट आलेला होता. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. हे सगळे कामं चालू असतानाच मग मी केलेला आहे वॅक्स आणि वॅक्स हे मी सुद्धा घरच्या घरी करत असते, कारण वॅक्स करणं एवढं कठीण नाही आहे जेवढं आपण मानतो. फक्त आपल्याला आपल्या हातांच्या केसांची डायरेक्शन कळायला हवी. ते कळले की आपण वॅक्स हे घरीच करू शकतो. इथे मी हनी, ॲलोवेरा या प्रकारचं वॅक्स वापरलेलं आहे आणि या वॅक्सने हाताला शायनिंगसुद्धा येते. खूप छान असं वॅक्स आहे आणि हा जो डब्बा आहे हा होलसेलमध्ये मी आणलेला आहे. तुम्ही घरच्या घरी छान असं आपल्या हाताने वॅक्स करू शकता, म्हणजे इथे आपले पैसेसुद्धा वाचतील आणि बाहेर जायची गरजही पडणार नाही. मेहंदी सुकवून आता मी तीन तासानंतर केस धुवून घेतलेले होते आणि केस धुतल्यानंतर छान ते ड्रायसुद्धा झालेले होते, कारण आज मला करायचे होते घरच्या घरी हेअर कट आणि ती कशी करणार आहे तुमच्यासोबत शेअर करते. काही नाही, कारण या प्रकारे आपल्याला केसांना रबर लावून घ्यायचं आहे आणि केसांना रबर लावल्यानंतर खालीसुद्धा आपल्याला दोन रबर लावायचे आहे, जेणेकरून आपल्या हातातील केस सुटणार नाही आणि केस न सुटल्यामुळे आपले केस जे आहेत व्यवस्थित कापल्या जातील. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्या प्रकारे करू शकता. आणि हा जो हेअर कट आहे खूप इझी आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. आणि याच्यामध्ये केस कापल्यानंतर नुकसान तर होणारच नाही, पण फायदाच होईल, कारण दर महिन्याला आपण पार्लरला जाऊ शकत नाही, केस कट करू शकत नाही. पण तुम्ही घरच्या घरी जर तुम्ही तुमचे केस कापत राहिले तर तुमच्या केसांना दुमुही जे केस असतात ते सुद्धा येणार नाहीत आणि आपल्या केसांची वाढ ही कंटिन्यू राहील. या प्रकारे तुम्ही आपले केस जे आहेत ते व्यवस्थित कापून घ्या आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एकदा कानामागून संपूर्ण केस खाली करा आणि रबर लावून पुन्हा ते कट करा, जेणेकरून तुमच्या दोन स्टेप इथे होतील. मला इथे मी थोडे इथे दोन स्टेप टाकायचे होता म्हणून मी इथे दोन वेळा कट केलेले आहे. तुम्ही या प्रकारे दोन वेळा कट करू शकता किंवा वाटलं असेल तर एक वेळासुद्धा कट करू शकता. अशा प्रकारे मी आता दोन वेळा इथे कट केलेले आहे आणि दोन स्टेप टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता केस बऱ्यापैकी छान दिसत आहे अगोदरपेक्षा आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे केस कापले तर तुमचे केसही छान दिसतील, कारण केस धुतल्यानंतर अजूनही त्याला वाक येईल आणि छान दिसेल. नक्की तुम्ही घरच्या घरी केस कापू शकता. आणि केस कापल्यानंतर लगेच आलेलं होतं माझं मिंत्रावरून पार्सल आणि ते पार्सल आता मी तुमच्यासोबतच ओपन करणार आहे. त्याच्यामध्ये होता ड्रेस आणि तो ड्रेस जो आहे तो खूप छान आलेला होता.
चला तर मग आता या ड्रेसला फिटिंग कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त उशीर न करता आपण करूयात फिटिंग. आणि फिटिंग ही एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. इथे ही जी मशीन आहे ती माझी हाताची आहे आणि हाताच्या मशीनमध्ये मी आता धागा जो आहे तो ओळून घेतलेला आहे. आणि फिटिंग करतेवेळी काय करायचं आहे, आपला जो हात आहे तो आपल्या स्लीव्जमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि जिथून आपल्याला असं वाटते की ते खूप ढिल्लं आहे तिथूनच बरोबर आपल्याला फिटिंग करायची आहे. आणि तिथून नेत जाऊन आपल्याला बरोबर कट, जिथे कट असतो ड्रेसचा तिथे आपल्याला ते स्टॉप करायचं आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, पेनाने आखून घ्यायचं आहे आणि सरळ गोल शिलाई मारून घ्यायची आहे. तुमची जी फिटिंग आहे ती परफेक्ट अशी होईल. सगळे कामे झालेली होती आणि मग संध्याकाळी जायचा विचार केला गार्डनला, कारण अधिराला मला घेऊन जायचं होतं गार्डनला. आणि आज संडे होता, संडेचं शेवटचं काम करायचं होतं ते म्हणजे अधिराला घेऊन जायचं होतं गार्डनला. आणि आणि आता मी आलेली आहे गार्डनमध्ये. अधिरा अधिरा मस्त आता गार्डनमध्ये आल्यानंतर खूप एन्जॉय करते आणि तिला खेळायला खूप आवडतं. आणि मोबाईलपासून मुलांना लांब ठेवायचं असेल तर तुम्ही मुलांना स्वतःचा वेळ द्या, जेणेकरून मुलं मोबाईल विसरतील आणि शारीरिक खेळसुद्धा खेळायला लागतील. अशा प्रकारे तुम्ही मुलांसाठी वेळ द्या, मुलं तुमचे मुलं जे आहेत ते मोबाईलपासून दूर राहतील आणि हॅप्पीसुद्धा राहतील आणि ॲक्टिव्हसुद्धा राहतील, असा माझा अनुभव आहे. तुम्ही जर तुम्ही जर मुलांना तुमचा वेळ दिला तर तुमचे मुलं मोबाईलपासून लांब राहतील. आणि दर रविवारी जर तुम्ही तुमच्या मुलांना गार्डनला घेऊन किंवा बाहेर घेऊन आलात तर मुलं नक्कीच तुमचं ऐकतीलसुद्धा आणि मोबाईल पाहतीलसुद्धा कमी. हा या ही ट्रिक वापरून पहा आणि मुलं मुलांसोबत वेळ घालवा. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. सगळं खेळ खेळून झाल्यानंतर आम्ही केलेली होती नंतर पेटपूजा. आणि चला तर मग पेटपूजा पण करूयात आणि इथूनच आता जाता जाता निरोप घेऊयात. चला मग पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
हवा नाही लागली.
Four, six, seven, eight, nine, ten, seven, eight, nine, ten, four,
सूर्यनमस्कार काढलाय का?
seven.